लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंडिगोने आपल्या सेवेचा विस्तार करायचं ठरवलेलं असून नाशिक ते बंगळुरू अशी विमानसेवा सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता ही सेवा येत्या दहा सप्टेंबरपासून सुरू होणार असल्याचं अधिकृतरित्या कंपनीनं स्पष्ट केलं. ही विमानसेवा थेट असल्यानं रेल्वेतून बंगळुरूसाठी लागणारा अठ्ठावीस तास प्रवासाचा कालावधी अगदी कमी म्हणजेच अवघ्या दोन ते तीन तासावर येणार आहे. नाशिकच्या ओझर विमानतळावरून सध्या केवळ नाशिकहून सहा ठिकाणी विमानसेवा दिली जाते. त्यात आता आणखीन विस्तार करून बंगळुरूची सेवा सुरू होणार आहे. बंगळुरू ही I T city असल्यानं येथून विमानसेवा सुरू व्हावी यासाठी सातत्यानं उद्योजक संघटनांचे प्रयत्न सुरू होते. Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीनं देखील पाठपुरावा केला होता. अखेरीस ही सेवा आता सुरू होत आहे. इंडिगोच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकशे ऐंशी आसनी विमान यासाठी वापरण्यात येणार असून ही सेवा थेट असल्यानं कोणत्याही ठिकाणी थांबण्याचा प्रश्न नाही. थेट सेवेमुळे नाशिकहून बंगळुरू किंवा तेथून नाशिकला येण्याचा कालावधी दोन ते तीन तासापेक्षा अधिक नसेल असं देखील सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. बंगळुरू येथून रोज दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी विमान नाशिकसाठी निघेल. नाशिकला चार वाजून वीस मिनिटांना ते पोहोचेल. तर नाशिकहून दुपारी चार वाजून पन्नास मिनिटांनी विमान निघेल आणि ते रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनी बंगळुरू येथे पोहोचेल. Bureau report, Nashik news, Nashik.